देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सोमवारी सर्वोच्च न्यायालयात एका एकाहत्तर वर्षीय वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला होता. राकेश किशोर असे या वकिलाचे नाव असून या घटनेनंतर देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. चंद्रपुरातही त्याचे पडसाद उमटले असून आज मंगळवारी चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शहरातील जेटपुरा गेटजवळ निदर्शने करण्यात आली. यावेळी जोरदार नारेबाजी करत या प्रकाराचा निष तीव्र निषेध केला. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर राकेश किशोर या वकिलाने भ्याडपणे हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सदर घटना ही न्यायालयीन व्यवस्थेच्या स्वायत्ततेस काळीमा फासणारी असून सदर कृत्य हे लोकशाही आणि न्यायसंस्थेवर हल्ला असल्याने निंदनीय आहे. या भ्याड हल्ल्याचा आज चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे निषेध नोंदविण्यात आला. हे आंदोलन शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष रितेश तिवारी यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारत के सुप्रीम कोर्ट के सर न्यायाधीश आदरणीय आदरणीय भूषण जी गवई, इनके ऊपर जो एक पागल व्यक्ति ने, जो अपने आप को मनुवाद का, सनातन धर्म का आदमी कहता है, ऐसे राकेश टिकैत का हम निषेध करते हैं कि उन्होंने कल जो सर न्यायाधीश के के ऊपर हमला किया, उसके लिए हम चंद्रपुर शहर जिला कांग्रेस कमेटी की ओर से सभी लोग मिलकर हम उसका निषेध करते हैं।
या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वावर जे अम, संविधान चालत असते, ज्या पूर्ण देशाच्या लोकांसाठी हे संविधान आहे आणि ह्या संविधानाचा अपमान करत या देशाचं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका माथेफिरूनं कोर्टामध्ये त्यांच्या वर जुता फेकून मारला आणि हा जुता फेकून मारला तर हा कोणत्याही दलित माणसाचा नव्हे, तर या देशातील एका सर न्यायाधीशाचा अपमान आहे.